लवकरच मुंबईची जनता जलसमाधी घेणार आहे आणि ह्याचं श्रेय BMC आणि न्यायालयाला आपण देऊ शकतो, ज्यांच्या निर्णयानुसार वर्सोवा ते भाईंदर कोस्टल रोड बनवण्यासाठी सुमारे 45,000 खारफुटीची झाडे तोडण्यात येणार आहेत. समुद्राच्या काठी असणारे ही खारफुटीची झाडे शहराचं नैसर्गिक सुरक्षा कवच आहेत आणि इथे असणारे मॅनग्रोव्ह हे अत्यंत ओल्ड ग्रोन आणि मॅच्युअर्ड असल्या कारणाने यांची इंट्रिकेट रूट सिस्टीम ही आपल्याला चक्रीवादळ असो वा सुनामी यांच्यापासून भिंतीसारखं उभं राहून संरक्षण करते. ह्या झाडांमुळे AQI देखील इम्प्रूव्ह होतो आणि सी इरोजन देखील कमी होते. सामान्य झाडांपेक्षा इथे असणाऱ्या मॅनग्रोव्हजमध्ये साधारण 3.5 पट जास्त कार्बन डायऑक्साईड शोषून घेण्याची क्षमता असते, जे पर्यावरणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. विचार करा, जर समुद्राच्या लाटांनी आपलं घर गाठलं तर आपल्याला वाचवायला कोण येईल? जेव्हा निसर्ग कोपतो तेव्हा सिमेंटच्या भिंती नाही, तर ही खारफुटीची झाडं आपल्यासाठी ढाल बनून उभी राहतात. ही फक्त झाडं नाहीत, तर ती समुद्र आणि जमीन यांच्यातला एक घट्ट नातं आहे. आपण त्यांचं घर उद्ध्वस्त करून स्वतःचं घर कसं सुरक्षित ठेवू शकतो? अभिनंदन मुंबईकरांनो, जर तुम्हाला एअर प्युरिफायशिवाय श्वास घ्यायचा असेल तर याची सोय BMCने 900 किलोमीटर लांब चंद्रपूर जिल्ह्यात केलेली आहे. कोस्टल रोड तर तयार होईलच, पण त्याबरोबर तुम्हाला स्विमिंगचा देखील आनंद घेता येईल, कारण का तोपर्यंत पूर्ण शहरच पाण्यात असेल.